आता विसाव्याचे क्षण, आता विसाव्याचे क्षण, माझे सोनियाचे मणी. आता विसाव्याचे क्षण, माझे सोनियाचे मणी. सुखे गोविता ओविता, सुखे गोविता ओविता, त्याची ओढतो स्मरणी. आता विसाव्याचे क्षण. काय सांगावे नवल, दूर राणीची पाखरे. काय सांगावे नवल, दूर राणीची पाखरे. ओल्या अंगणी नाचता, ओल्या अंगणी नाचता, होती माझीच नात रे. आता विसाव्याचे क्षण. कधी होती डोळे ओले, मन मानसाची तळी. कधी होती डोळे ओले, मन मानसाची तळी. माझे पैलातले हंस, माझे पैलातले हंस, डोलत घेती त्याच्या जळी. आता विसाव्याचे क्षण.
हे बेवारस बिहारकडला एक माणूस आहे, ज्याचा रेल्वेमध्ये कठून मृत्यू झाला आणि आज पोलीसवाल्यांनी सांगितलं की हे सावडण्यासाठी म्हणून पतंजलीची पूर्ण टीम आलेली आहे हे सावडण्यासाठी.
कधी होती डोळे ओले, मन मानसाची तळी. कधी होती डोळे ओले, मन मानसाची तळी. माझे पैलातले हौसा, माझे पैलातले हौसा, डोलत घेती त्याच्या जळी. आता विसाव्याचे क्षण.
राधे राधे राधे.